सहकारी साखर कारखाना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा.
पैलवान राजू कदम,
पैलवान राजू कदम,
नांदेड नांदेड नांदेड
नांदेड.
ही कुस्ती कैलासवासी धोनीराम उर्फ कृष्णराव चंद्रराव पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव नारायण पाटील, हरिदास पाटील, दिनकर पाटील, शंकरराव पाटील, ब्रह्मदेव पाटील व बांबवडे सुपुत्र DYSP Vivek Patil, DYSP Vivek Patil Gondia या गावचे सुपुत्र DYSP Vivek Patil Gondia यांच्या 1 लाख रुपयाची कुस्ती आहे.
राजू कदमाची कुस्ती सुरुवात होत्या. धीरज आणि मांगडे पैलवान काही झाल्या नाही अजून, अजून गुडघा टेकल्या नाही. लोक म्हणाले जरा डावाचं वर्णन काहीतरी करा आम्हाला, त्या कुस्तीवर सांगा जरा. चला मांगडे कुस्ती करा. कुस्तीला आता वेळेला बांधले ग्रामपंचायत आज 24 ऑलिम्पिक मध्ये सुद्धा कुस्तीने पदक पटकावलेला आहे.
कदम सर, ओ कदम सर, पैलवानांची नावं झालेला डाव ती वर्णन इकडं पत्रकारांना पाहिजे सर, जरा व्यवस्थित होऊ दे.
हो हो हो.
पैलवान अण्णा एमगर, अण्णा एमगर आणि शेखर दोडके यांचा.
पत्रकार मित्र, पत्रकार साहेब रविराज चव्हाण आणि रोहित चौधरी या कुस्तीमध्ये रोहित चौधरी जखमी असताना रविराज चव्हाण याला विजय घोषित करण्यात यांचा प्रत्येक कुस्ती करता सांगतो तुम्हाला.
शेखर दोडके, शेखर दोडके आला का? शेखर दोडके, शेखर दोडके आतमध्ये.
रक्कम रुपये आता
1 लाख रुपयाची DYSP Vivek Patil यांची.
1 लाख रुपये जाहिरातीवर कुस्ती लागल्या. ओंकार मदने क्रांती कारखाना राजू कदम अशी कुस्ती लागलेली आहे. कुस्त्या घेतल्या वरच्या खाली चालू आहे गोष्ट.
नाता पवारचे जोडीदार चला मैदानात.
मनीष रायते प्रसाद सस्ते पटकांना मागलेला आणि निघून गेला. धीरज पवार कशा तब्येती आहेत बघा, कशा तब्येती आहे. फुलचंद रिमझिम खाणारे नोंदी या जरा.
आदर्श सोमटे, चला मैदानात या. आदर्श सोमटे, नाता पवार,
ते अण्णा कोणाच्या विरोधात तुला? शेखर दोडके आते, शेखर दोडके आते आणि ओंकार मदनेला
काका पांडू काका. पांडुकाका,
पांडुकाका स्टेजवर या जरा.
आदर्श चौटे आले का मैदानात?
आणि
हनुमाभाऊ,
जेसीबी पोकल्यांना वळायला लागल्यासारखं दिसायले.
कुस्त्या चालू झाली का? 2-3 पंच ठेवा, सगळे बाहेर काढा बाकीचे. तुम्हाला करायचं का बघा तेवढे.
तुपऱ्याची गाडी चाललेली आहे, पैलवान गाडी जवळ जावा. हा
हो का वाजे सर, या कुस्तीला टॉस टाकला जाईल आणि तो जो टॉस हरेल त्याला ताब्याचा पंच पैलवानाला आणि 5 मिनिट वेळ.
हा बोला. हा, त्याला खाली बसायचा, बरोबर. आणि 5 मिनिटात पाडायचं, 5 मिनिटामध्ये, बरोबर का?
हा हा बरोबर आहे.
आणि 5 मिनिटात जर पाडलं नाही तर परत उठवून कुस्ती लावली जाईल किंवा त्याला कब्जा द्यायचा, हे सांगा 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 जरा.
पांडुकाका, मैदानात कुस्त्या दोन आहेत त्या, पंच कमी करा जरा. प्रेक्षकांनी कुस्त्या बघू दे, कुस्त्या चांगल्या चालू दे.
3 कुस्त्या आहेत, 3च पंच लावून देणार. हो, 3 कुस्त्या 3 पंच. कोण जिंकला टॉस, कुणी हरलाय सांगा एवढा.
हा, पंच जरा झाले जास्त बघा मैदानात.
हा, आणि मांगडेनं टॉस हरलेला आहे आणि धीरज पवारनं टॉस जिंकलेला आहे आणि धीरज पवारकर कब्जा गेलेला आहे. 5 मिनिटाचा ऍक्टिव्हेट पिरियड चालू झालेला आहे. 5 मिनिटाचा परत कब्जा घेतलेला ओंकार मध्यभागी कुस्ती चालू आहे.
पैलवान काळे निकाल घातले पलीकडं.
पैलवान सुदर्शन खोटकर.
आक्रमण झालेला आहे खांडेकर. पंचांचा निर्णय, हो पंचांचा निर्णय. विनयशील आणि नम्र त्याचं नाव पैलवान. विनयशील आणि नम्र त्याचं नाव पैलवान. दोघे ऐक्या मागणे पैलवान पुढं पंचांचा आदेश मानायचा.
हो का जगन्नाथ सोनाळे,
घोटना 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 उकला.
जगन्नाथ सोनाळे तालमीची माती आला एक दोन
आणि लिहून घ्या पत्रकार मित्र, ओंकार मदने घुटनावरती विजय. ओंकार मदने राजू कदम या कुस्तीमध्ये ओंकार मदने क्रांतिकारकाला घुटनावरती विजय.